नमस्कार मित्रांनो, मी N. K. Rathod sir आपला NK YouTube चॅनलवर सरांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की एखादी सिंगल फेज मोटर आहे घरगुती, परंतु ती मोटर उलटी फिरत आहे आणि उलटी फिरत असेल तर ते काय कारण असेल आपण बघूया. पाणी फेकत नाही, मोटरचे कनेक्शन आहे पण मोटर उलटी फिरत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, आता या ठिकाणी सप्लाय चालू केलेला आहे आणि मोटर या ठिकाणी उलटी फिरत आहे.
मोटर ही अँटी क्लॉकवाईज फिरून राहिली, ही क्लॉकवाईज फिरली पाहिजे. क्लॉकवाईज जर फिरेल तर ही सरळ होईल. तर आपण याचे आता कनेक्शन बदलून घेऊ.
म्हणजे एखादा कनेक्शन चुकीने जर समजा उलटे बसवण्यात आले असेल तर त्या ठिकाणी हे कंडेन्सरचे वायर काढायचे आहे आणि कंडेन्सरचे वायर काढून आपण या ठिकाणी बघू शकता.
आणि शक्यतो आतमधून येणारी जी मोटरची वायर आहे ती लाल ही रनिंग असते, लाल वायरवर सप्लाय पोहोचला पाहिजे. ब्लॅक वायर ही स्टार्टिंगची आहे, ब्लॅक अथवा येलो राहू शकते. आता ही आपण पलटवली आहे.
म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकता मोटर चालू होती पर फक्त फिरत होती परंतु पाणी फेकत नव्हती. तर काय कारण असेल तर त्यावेळेस कंडेन्सरचे जे कनेक्शन आहे ते कनेक्शन चुकीत झाले असेल. त्यामुळे आता आपण या ठिकाणी कनेक्शन बदलवता आणि आता आपण बघूया की या ठिकाणी कनेक्शन बदलवल्यानंतर ती मोटर पाणी फेकते किंवा नाही. या ठिकाणी आपण बघत आहात की ते कंडेन्सरचे दोन वायर आहे आणि या ठिकाणी आपण अशा पद्धतीने कनेक्शन चेंज केलेलं आहे. कनेक्शन करणे चालू आहे. आपण बघितलं की या ठिकाणी मोटर फिरत होती परंतु पाणी फेकत नव्हती. कंडेन्सर आपण तपासले असता कंडेन्सर बरोबर आढळले परंतु या ठिकाणी पाणी फेकत नाही. तर कारण काय असेल तर मोटरचे कनेक्शन उलटे झाले असेल. तर त्या ठिकाणी आपण कॅपॅसिटरचे वायर चेंज केलेला आहे. आता आपण सप्लाय या ठिकाणी चालू करतोय आणि सप्लाय चालू केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता मोटर
आता ही मोटर क्लॉकवाईज फिरून राहिली आणि पाणी पण येऊन राहिलं.
करून टाकायचं. आडवा
नाही, वर चढवायचा नाही ना.
नाही नाही, आपल्याला दाखवायचं पाणी फेकते किंवा नाही, काय प्रॉब्लेम नाही.
या ठिकाणी बघू शकतो आपण, कनेक्शन सरळ केल्यामुळे पाणी फेकू लागले आहे. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण मला फॉलो करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.